गौराईची लगबग आपल्या सर्वांकडे सुरू झाली आहे. यामुळेच मानेकर आर्ट्सने आपल्यासाठी काहीतरी नवीन घेऊन आले आहेत. नमस्कार मंडळी, आपण बघत आहे मानेकर आर्ट्स यांचे 2025 मधील श्री महालक्ष्मी गौराईची नवीन वैशिष्ट्य असलेली फायबर बॉडी. यामध्ये कमरेचा भाग आणि दंडाचा भाग हा वेगळा होतो आणि दंडात लॉक सिस्टीम देखील आहे. पंजाचा भागही वेगळा होतो आणि त्यामध्ये बोटांमध्ये जागा असल्यामुळे आपण अखंड अंगठी आपल्याला घालता येते. नवीन म्हणजे पायांचे बोटे देखील सुट्टे असल्याने जोडवे देखील आपण अखंड आपल्याला ते घालता येऊ शकतात. चेहरा ठेवण्यासाठी चांगला बेस असल्यामुळे चेहरा देखील अगदी योग्यरित्या बसून जातो. बाळांचे हात देखील सुट्टे होतात. तसेच बाळांचा चेहरा सुद्धा आपल्याला चांगला बेस असल्यामुळं तो चेहरा देखील अगदी योग्य बसून जातो. चला तर आपलं बुकिंग आजच दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करून निश्चित करा आणि मानेकर आर्ट्सलाच यावर्षी पसंती द्या. धन्यवाद.